शिवाजी महाराजांना रायगडवर पोलिसांतर्फे मानवंदना होती. सरकार आपलं आहे. आता तर शिवसेनेचं दोनदा दोन्ही दोन्ही पार्ट्या आलेल्या आहेत, भाजपचं आलेले, काँग्रेसचं काळात बंद झाली, ठीक आहे, मान्य करतो आम्ही. हा, जर सरकारकडं पैसे नसतील, एक योजना देतो महाराष्ट्रामध्ये, नंबर लावा तुम्ही, मी की जो काही खर्च येईल ना, समजा चाळीस हजार, एक बंदूकची गोळी दोनशे अडीचशे रुपयाला मिळते. हा, एकवीस गोळ्याचा काय खर्च येईल, एक्कावन्न गोळ्याचा काय खर्च येईल, ती आकडा सांगावं सरकारने, आम्ही द्यायला तयार आहे. ही पूजा करतात का नाही, आमच्या नावाने पूजा करा, तसं आमच्या नावाने महाराजांना मर्दानी होऊन द्या ना ती तडाखा. सरकारकडं पैसे नाहीत, पण सरकारकडं बंदूक आहे, सरकारकडं लायसन आहे, गोळ्या लागल तो निधी आम्ही पुरवतो. आणि नसेल जमत सरकारला सांगावं, आमच्याच्याने जमत नाही. आमच्या मोरगावला तोफखान्याची पोरं ढिगाणी पडलेली आहेत. रोज तीनशे पासष्ट पोरं म्हणलं तर तीनशे पासष्ट दिवस रोज नवीन पोरगा ठेवील मी. सरकारने फक्त परवाना द्यावा, रुपया मागत नाही आम्ही.